नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे नवरात्रीचे हे काही महत्त्वाचे नियम. नवरात्री हा देवी दुर्गेचा उपासना करण्याचा उत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होते. घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये दुर्गा देवीचे माताला प्रसन्न करण्यासाठी कोणते आहेत ते महत्त्वाचे उपाय. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवासमोर लाल फुलांचा हार अर्पण करा किंवा लाल कमळाचे फूल व गुलाबाचे फूल देवीला अर्पण करा. नवरात्रीमध्ये दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास नऊ दिवस उपवास करा आणि सात्विक आहार घ्या. दररोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे आपल्या घरात शांती, सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ नऊ दिवस अखंड दिवा आवर्जून लावावा. नवरात्रीमध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर या दिवसामध्ये आपलं घर रिकामं कधीच ठेवू नका किंवा घर बांधूनसुद्धा ठेवू नका. देवीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांची पानांची माळी अर्पण करा. देवीला घटना देवीच्या घटाला माळा माळी अर्पण करताना या या त्या सुईने बनवू नये, तर गाठी बांधून प्रत्येक घटाला प्रत्येक पानाची किंवा फुलाची माळ बनवावी. देवीला सात सातव्या किंवा आठव्या माळेला नारळ नारळ अर्पण करा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीच्या गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. रात्री देवासमोर दररोज कापूर जाळावा. नवरात्रीमध्ये दररोज किंवा दुर्गा सप्तशती पाठ पाठ किंवा ललिता सहस्र सहस्रनाम याचे पठण अवश्य करा. दररोज सकाळी संध्याकाळी देवीची आरती देखील करा. नवरात्रीमध्ये व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा. खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्याने करू नका. त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचा काही परिणाम होणार नाही, पूजा निष्फळ ठरेल. तसेच नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता जरूर करावी. पूजेमध्ये काही जर त्रुटी राहिल्या असतील तर आरती पूर्ण कराव्यात. नवरात्रीमध्ये उपवासाच्या काळात दररोज अकरा वेळा गायत्री मंत्र आवर्जून जप करावा. उपवासाच्या काळामध्ये नवरात्रीमध्ये दररोज एका गरजू व्यक्तीला अन्नदान अवश्य करा. तसेच गर दररोज गाईला गूळ, फुटाणे किंवा हिरवा चारा खायला गाईला खाऊ घाला. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये नऊ नऊ मुलीची पूजा करण्याचा नियमसुद्धा आवर्जून पाळा केला पाहिजे. किंवा नऊ मुली नाही भेटले तर तुम्ही तीन मुलींची सुद्धा पूजा करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खूप खास महत्त्व आहे. या दिवशी नऊ नऊ मुलीची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी. त्यामुळे दुर्गा देवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते.
नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना सुवासिनींनी हातामध्ये हिरव्या बांगड्या घालून पूजा करावी. तसेच देवीला नेहमी स्वच्छ आणि फ्रेश ताजेतवाने फुलं अर्पण करावे. नवरात्रीमध्ये चालिसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती पाठ वाचत असाल तर वाचताना बोलण्याची किंवा उठण्याची चूक अजिबात करू नका. यामुळे तुमची नकारात्मक शक्ती पाठाचे फळ काढून घेतात. घरात सुखशांती टिकून राहण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ नऊ नऊ दिवे अवश्य लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चा चामड्याच्या चपला किंवा चामड्याच्या वस्तू वापरू नये. जसे की बेल्ट, पर्स, बग, चप्पल, बॅग या शूज या इतर गोष्टी वापरणे शक्यतो टाळावेच. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी नऊ दिवस लिंबू तोडू नये किंवा घरा आपल्या घरामध्ये लिंबू कापू नये, देवी विराजमान झालेली असते तेव्हा. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक श्राद्धानुसार कन्यापूजनासाठी दोन, पाच, सात किंवा नऊ मुलींना आमंत्रण करणे हे नेहमी शुभ मानले जाते. म्हणूनच कन्यापूजनासाठी नेहमी दोन, पाच, सात, नऊ किंवा मुलींना आमंत्रित करावे. नवरात्रीमध्ये बुटा चप्पल घालून पूजास्थळी जाऊ नये. तसेच घरामध्ये झाडूसुद्धा उभा ठेवू नये. नवरात्रीमध्ये उपवासामध्ये नऊ दिवसामध्ये अन्नधान्य, धान्य आणि मिठाचे सेवन करणे अजिबात करू नये. याशिवाय तुम्ही सदैव मिठाचा वापर करू शकता. विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतामध्ये दिवसा झोपणे वर्ज्य आहे. त्यामुळे घरामध्ये आळसाचे वातावरण निर्माण करणे हे खूप चुकीचे आहे. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस गादीवर, पलंगावर किंवा झोपणे टाळावे. तुम्हाला अगदी श्रद्धा भक्तिभावाने हे व्रत करायचं असेल तर नवरात्रीमध्ये काळ्या काळात जमिनीवर झोपावे आणि तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही प्रकारे महिलेचा अनादर करू नये. ती आई असो, बहीण असो किंवा कोणतीही ती स्त्री असो, महिला असो, स्त्रियांशी कोणतीही महिला असेल तर त्या स्त्रियांशी आपण आदराने बोलले पाहिजे. कटू सत्य वापरू नये. तसेच या कटू शब्द वापरू नये. तसेच या काळात काळा रंगाने घालू नये. नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध सात्विक अन्नाचे सेवन करावे. कांदा, लसूण, मांसाहारमध्ये जंक फूड तसेच तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. नवरात्रीमध्ये विशेष म्हणजे जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखे कापणे टाळायला टाळायला हवे. असे केल्यास माता दुर्गा देवी नाराज होऊ शकते. नवरात्रीमध्ये पवित्र दिवसामध्ये खोटे बोलू नये. कुणालाही शिवीगाळ करू नये. नेहमी खरे बोलावे. सर्वांशी खरे वागावे. शक्यतो वादविवाद टाळावे. चिडचिड कमी करावी. इतर दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा खोटा दिखावा अजिबात करू नये. खरं आहे त्या गोष्टी स्वखुशीने स्वीकार करावा. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे आवश्यक पालन करावे.
यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ हे सगळ्या गोष्टी दूर ठेवाव्यात. जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासून मासिक पाळी आली पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा ब्राह्मणद्वारे लावू शकता किंवा घटातील इतर व्यक्तीकडून तुम्ही ते करून घेऊ शकता. नवरात्रीमध्ये न नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश स्थापित करा. हे देखील आपल्या घरात आमंत्रण करण्याचे एक प्रतीक आहे. यानंतर नऊ दिवसाची देवी दुर्गेची पूजा अवश्य करा. जर नवरात्रीमध्ये मध्यभागी एखाद्या महिलेने मासिक पाळी सुरू आली तर अशा स्थितीमध्ये चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकते. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. नवरात्रीमध्ये शेवटच्या शेवटचा उपवास हा नवमीला असतो किंवा काही ठिकाणी दशमीला, दसऱ्याला असतो. देवीची आरती करून घट हलवला जातो. नंतर देवी नंतर उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे दुर्गा राक्ष दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेला प्र प्रमुख युद्धाशी संबंधित नवरात्री सण आहे. तर वाईटांना चांगल्याचा विजय साजरा केला जातो. तो दसरा आहे. तर ते नऊ दिवस हे दुर्गा देवीचे नऊ अवतारांना, नऊ दुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवी अवताराशी संबंधित आहे. तर नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा आदी आदिमातेचा उत्सव. जर तुम्ही तुम्हाला माझा आजचा आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.